नमस्कार. यशोगाथा एका आदर्श शिक्षकाची, यशोगाथा एका कर्तृत्ववान शिक्षकाची, यशोगाथा एका स्वाभिमानी, शिस्तप्रिय, निष्कलंक माणसातल्या देव माणसाची. होय, एक आदर्श शिक्षक, दयाळू व्यक्तिमत्व आणि उन्मेख सुलोचन दृष्टी असणारा देव माणूस म्हणजेच हरिभक्तीपरायण श्री पद्माकर महादेव पंडित सर. जन्म 9 जुलै 1964, गाव पेडगाव. पेडगाव सारख्या खेडेगावामध्ये डॉक्टर श्री महादेव बापू पंडित व इंदुमती यांच्या पोटी श्री पद्माकर यांनी जन्म घेतला. आपल्या 5 भावंडांसोबत एकूण 43 माणसांच्या एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये पंडित सर यांचे बालपण गेले. इयत्ता पहिली ते सातवी पर्यंतचे प्राथमिक शिक्षण पंडित सर यांनी जीवन शिक्षण मंदिर पेडगाव या ठिकाणी पूर्ण केले. पुढे त्यांनी माध्यमिक शिक्षण श्रीगोंदा या ठिकाणी महादजी शिंदे विद्यालयामध्ये पूर्ण केले. इयत्ता 8वी ते 12वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण करत असताना पद्माकर यांनी अनेक हाल अपेष्टा सहन केल्या. ST बसमधून आपली शिदोरी येत असे. त्या शिदोरीसोबत आईची माया आणि वडिलांचा दरमहा 10 रुपये पॉकेट मनी देखील त्यांना मिळत असे आणि यामध्येच त्यांना आपल्या सर्व गरजा भागवाव्या लागत. अशा हालाकीच्या परिस्थितीत पद्माकर यांनी आपले 12वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पुढे FY BSc ते ग्रॅज्युएशन पर्यंतचे शिक्षण महाराजा जिवाजीराव शिंदे विद्यालयात हॉस्टेलमध्ये राहून त्यांनी पूर्ण केले. हॉस्टेलमध्ये राहत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागत असे, परंतु अशा वेळी डॉक्टर दिलीप पंडित यासारख्या चांगल्या व्यक्तींनी त्यांना मदतही केली. 74% गुण मिळवून फर्स्ट क्लासमध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण केले आणि पुढे इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीसाठी MScला त्यांना पुणे युनिव्हर्सिटी या ठिकाणी शिक्षणाची संधी मिळाली. परंतु घरची परिस्थिती नसताना शिक्षण घेत राहिलो तर घरी हातभार कधी लावणार हा विचार करून पद्माकर आपल्या पुढील शिक्षणाला फुल स्टॉप देऊन गावी परतले. आता ग्रॅज्युएशन पर्यंतचे शिक्षण पूर्ण केलेले पद्माकर आपल्या गावी एकत्रित कुटुंबात असणाऱ्या भावंडांना शेती कामामध्ये मदत करू लागले. प्रामाणिकपणाचे आणि कष्टाचे फळ नियती निश्चितच देते हेच खरं. असेच एके दिवशी शेतात काम करत असताना अचानक त्यांचे मगर गुरुजी समोर उभे ठाकले. शेतात काम करत असणाऱ्या पद्माकरला ते म्हणाले, अरे एवढे शिक्षण घेऊन शेती काम करतोस, चल माझ्यासोबत, तू बीएडला ऍडमिशन घे. पद्माकर यांच्या वडिलांनीही त्यांना परमिशन दिली, परंतु पैशांची अडचण होतीच. मात्र शिक्षणाचे महत्त्व वडिलांना चांगलेच ठाऊक होते. त्यांनी पद्माकरच्या पुढील शिक्षणासाठी आपला भाऊ श्याम यांच्याकडून 3400 रुपये उसने घेतले आणि पद्माकर यांना बीएडच्या शिक्षणासाठी उमरगा या ठिकाणी धाडले. लागलीच एक वर्षात बीएडचे शिक्षण पूर्ण करून पद्माकर घरी पोहोचले आणि आश्चर्य म्हणजे त्यांना नोकरीची संधीही लगेचच उपलब्ध झाली. जून 1986 मध्ये छत्रपती संभाजी विद्यालय पेडगाव या संस्थेत उपशिक्षक म्हणून त्यांना नोकरी मिळाली. एकदा नोकरी पक्की झाली की या यशस्वी तरुणाला छोकरीच्या मागण्याही येऊ लागल्या. 1991ला वयाच्या 26व्या वर्षी पेडगावातीलच जयश्री सिद्धेश्वर पोद्दार यांच्याशी ते विवाहबद्ध झाले. अजातशत्रू, संयमी, मितभाषी पद्माकर सर संसाराबरोबरच आपली शिक्षक ही भूमिका एकनिष्ठतेने व प्रामाणिकपणे निभावत असे. त्यांच्या शिकवण्याच्या हातोटीने गणित व विज्ञान यासारखे अवघड विषय मुलांना सोपे वाटू लागले. सन 1992 ते 99 मिरजगाव या ठिकाणी कैलासवासी सोपान काका माने यांच्याकडे त्यांनी संगीत शिक्षणही पूर्ण केले व संगीत विशारद झाले. शाळेतील सांस्कृतिक उपक्रम देखील ते अत्यंत आनंदाने घेत असे. त्यांच्या प्रार्थनेने शाळेतील वातावरण कसे मंत्रमुग्ध होऊन जात असे. पद्माकर सरांना नोकरीच्या निमित्ताने विविध ठिकाणी कुटुंबासोबत राहावे लागत असे. अशा वेळी त्यांची अर्धांगिनी त्यांच्यासोबत खंबीरपणे उभी होती. पद्माकर व जयश्री यांच्या संसारात मोहिनी, मेघा व प्रसाद ही तीन मुलं त्यांच्या संस्काराप्रमाणेच वाढू लागली. सन 2000 साली या उभयतांना गुरुवर्य हरिभक्तपरायण बाळासाहेब महाराज धोत्रे यांचा सत्संग देखील लाभला. पुढे त्यांच्याच कृपा आशीर्वादाने पद्माकर सर प्रवचन, कीर्तन, भजन करीत असे. छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेमध्ये पद्माकर सर यांनी सन 1986 ते 2000 अशी प्रदीर्घ सेवा केली. एकूण 30 वर्ष आपल्या शिक्षक या भूमिकेला योग्य न्याय देऊन पद्माकर सर यांनी पिंपळगाव पिसा या ठिकाणी मुख्याध्यापक पदाचा भार स्वीकारला व अनेक विधायक कामे देखील केली. जून 2020 रोजी ज्या विद्यालयातून आपल्या नोकरीची सुरुवात केली त्याच विद्यालयात सर मुख्याध्यापक म्हणून रुजू झाले आणि 30 वर्ष रखडलेला इमारत बांधकामाचा प्रश्न त्यांनी मार्गी लावला. आयुष्यात एक न एक रुपयाचा हिशोब चोख ठेवणाऱ्या या प्रामाणिक शिक्षकाला संस्थेच्या चेअरमन यांच्याकडून कौतुकाची पावती देखील मिळाली आणि 31 जुलै 2022 रोजी पद्माकर सर आपल्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. असे हे कर्तृत्ववान, कर्तव्यनिष्ठ, सत्वशील शिक्षकातील अवलिया व्यक्तिमत्व म्हणजेच हरिभक्तपरायण श्री पद्माकर महादेव पंडित सर, आज आपणाला आपल्या ६१व्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक अभिष्ट चिंतन. सर, आपणाला उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा.
दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे.
धन्यवाद.
दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे.